रामकृष्ण मंडळी, कसे आहात सगळे? आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत. उद्या आहे उत्पत्ती एकादशी. उत्पत्ती या शब्दाचा अर्थ आहे निर्माण होणे. म्हणजे काय, तर उत्पत्ती एकादशी म्हणजे एकादशीची उत्पत्ती, म्हणजे थोडक्यात एकादशीचा बर्थडे, त्याचा वाढदिवस हा उत्पत्ती एकादशीच्या दिवशी आहे. आश्चर्य वाटतंय की नाही? थोडी वेगळी कहाणी आहे. या दिवशी एकादशीचा जन्म झाला असं आपण म्हणू शकतो. तर याच्यामागची काय कथा आहे बघ, तर ती आज आपण पाहूया. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांपर्यंत हे असे व्हिडिओ आहेत ते नक्की पोचवा. मूर नावाचा एक दैत्य होता. आता दोन मूर आहेत. एक आहे जो भौमासुराचा सेनापती होता मूर, आणि हा एक दुसरा मूर आहे. या मूराने काय केलं तर इंद्राला वगैरे पण भयभीत करून त्याचं इंद्राचं आसन त्याने त्याच्या ठिकाणी त्याने दुसरा इंद्र बसवला. बाकी सर्व देवता आहेत त्यासुद्धा काढून त्यांच्या जागी दुसऱ्या देवता निर्माण केला. सगळे दैत्य हे पृथ्वीलोक जे सुर आहेत म्हणजे देव आहेत ते पृथ्वीलोकावर येऊन राहायला लागले. आता शेवटी या सर्वांचा तारणहार म्हणजे एकच विष्णू. मग त्या शेषशाही अशा विष्णूकडे सर्वजण गेले आणि त्यांनी आपली जी कैफियत आहे ती तिथे मांडली की काय झालेलं आहे. तर या मुराने सर्वांना आपापल्या पदापासून च्युत करून बाहेर टाकलेलं आहे. तर भगवंता तुम्ही काय करा, तर आमचं रक्षण करा. मग यांनी विचारलं तो कसा आहे मूर वगैरे, आणि मग भगवंत त्या ठिकाणी गेले आणि त्या मुराला पाहिलं. मग त्याच्यानंतर त्याने त्यांच्याशी युद्ध केलं आणि तिथून ते पळून एका मोठ्या गुहेमध्ये आले. आता या गुहेमध्ये आल्यानंतर ते तिथे निद्रितावस्थेत सापडले. आता त्यांचा पाठलाग करत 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 हा मूर नावाचा दैत्य आहे त्या गुहेमध्ये गेला. त्याने पाहिलं तर इथे आपला जो शत्रू आहे तो शत्रू काय केला आहे तर झोपलेला आहे. म्हटले सहज आहे आता आपल्याला त्याला मारणं. म्हणून भगवंताला मारण्यासाठी तो मूर पुढे सरसावला. तेव्हा भगवंताच्या शरीरातून एक कन्या उत्पन्न झाली, जी सामर्थ्यशाली होती, योगस्वामिनी होती. अशा प्रकारची ती कन्या, तिने या दैत्याबरोबर लढाई केली आणि त्या मूर आहे त्याला ठार केलं. त्याला ठार केल्यानंतर भगवंत जागृत झाले आणि तिला विचारलं कोणी मारलं. त्याच्यानंतर तिने सांगितलं की मी मारलं. तेव्हा भगवंत म्हणाले की काय हवं आहे तुला ते तू माग. आता ती जी कन्या उत्पन्न झाली होती त्या कन्येचं नाव होतं एकादशी.
मग त्या एकादशीने या पृथ्वीलोकामध्ये आपलं स्थान कसं असावं, तर माझा उपवास केलेल्या लोकांना काय काय फळ मिळेल, अशा प्रकारची मागणी या एकादशीने केली की हे व्रत करेल त्यांना सर्व प्रकारची ज्या सिद्धी आहेत त्या तात्काळ प्राप्त व्हाव्या, अशा वेगवेगळ्या प्रकारचे वर तिने मागितले. त्यामुळे एकादशीचा जन्म हा कधी आहे, तर उत्पत्ती एकादशीच्या दिवशी, उद्या होणारी उत्पत्ती एकादशी. त्यामुळे एकादशीचा जन्म आणि त्याची कथा थोडक्यात सांगितली, कारण मोठे व्हिडिओ कोणी पाहत नाही, त्यामुळे थोडक्यात व्हिडिओ केला आहे. सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही शेवटपर्यंत राहिलात म्हणजे नक्की पाहिला आहात. तर हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोचवा, सर्वांना एकादशीबद्दलची माहिती कळली पाहिजे. रामकृष्ण हरी.